बरं आहे का? मग कसं काय वाटलं? कसं काय
त्या दिवशी.
वाटलं?
अनुभव लय भारी आला.
बाले.
बा- अनुभव नाही गुरुजी, तुमचा आशीर्वाद गेलेला व्यक्ती माघार आणलाय तुम्ही माझा.
जय माता. चांगलं हा, काय काळजी करू नका. आता कसं वाटतंय महाराज तुम्हाला? बरं आहे ना? काय नाव तुमचं? सुनील कदम. ठीक आहे, काही विषय तुम्हाला काही होणार नाही, काय नाही, फर्स्ट क्लास आहे, तुम्ही बिनधास्त राहा. हा, महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
गुरुजी, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठी असाच राहू दे.
जय. काय टेन्शन घेऊ नका.
तुमच्या आशीर्वादानं माझा ऑक्सिजन असणारा भाऊ आज तुमच्या प्रती घर डॉक्टर बिना ऑक्सिजन चालू.
जय माता दी, हर हर महादेव, महाकाली माता, तुम्ही माता राणी ठीक.
तिथं चोवीस तास ऑक्सिजन चालू होता.
चोवीस तास ऑक्सिजन चालू होता.
आपल्यात ऑक्सिजनची सु- सुविधा आहे तरी पण डॉक्टर म्हणतो.
मला तुम्ही सुद्धा सांगितलं होतं, मातेनं मा- मातेनं तो माझ्या तुमच्या आशीर्वादानं माझा पेशंट बिना ऑक्सिजनचा व्यवस्थित आला.
मी
तुमच्या पाशी आलो त्यावेळी तुम्ही कोण बोलला होता हे तर काही तुमच्या कृपेने सगळं चांगलं झालं.
असू दे, चांगलं होऊ दे, अजून चांगलं होईल, काही टेन्शन घेऊ नका. हा.